Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. दैनिक रोखठोकचा पुरस्कार सोहळा दिमाखात. आयपीएस समीर वानखेडे, सिने अभिनेत्री क्रांती रेडकर यांची उपस्थिती ठरली लक्षवेधी. कोल्हापूर येथून प्रसिद्ध होत असलेल्या दैनिक रोखठोकचा वर्धापन दिन रविवार कोल्हापूरमध्ये दिमाखात साजरा झाला. शाहू स्मारक भवन येथे झालेल्या या भव्य दिव्य कार्यक्रमास आयपीएस अधिकारी, तरुणांचे आशास्थान समीर वानखेडे आणि प्रसिद्ध सिने अभिनेत्री क्रांती रेडकर यांच्या प्रमुख उपस्थितीत पुरस्कार वितरण कार्यक्रम थाटात साजरा झाला. पाऊस आणि नागरिकांच्या प्रचंड गर्दीने सभागृह खचाखच भरून गेले होते. या पुरस्कार वितरण सोहळ्यास महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातून सत्कार मूर्ती आले होते. रविवार कोल्हापूरमध्ये दिवसभर पाऊस होता. पावसातही लोकांनी कार्यक्रमाला तुफान गर्दी केली होती. या कार्यक्रमात समीर वानखेडे आणि सिने अभिनेत्री क्रांती रेडकर यांची उपस्थिती सर्वांना आनंददायी वाटली. त्यांना पाहताच उपस्थितांच्या चेहऱ्यावर हसू खुलले. सभागृहात टाळ्यांच्या कडकडात त्यांचे स्वागत करण्यात आले. सर्वांच्या नजरा त्यांच्यावर खिळल्या होत्या. अनेकांना त्या जोडीच्या हस्ते पुरस्कार वितरण करण्यात आले. त्यामुळे सर्वजण भाग्यवान ठरले. सभागृहात प्रचंड जल्लोषाने आणि जोश होता. दैनिकांचा कार्यक्रम इतका मोठा असू शकतो हे अनेकांना पाहायला मिळाले आणि या दैनिकावर अभिनंदनाचा वर्षाव झाला. इतकी मोठी सेलिब्रिटी आणि ऑफिसर उपस्थित राहणे हे एक लक्षवेधी गोष्ट ठरली. रविवार दिवसभर हजारो वाचक आणि रोखठोक वर प्रेम करणाऱ्या नागरिकांनी दैनिक रोखठोकच्या टीमचे कौतुक करून अभिनंदनही केले. बाहेर पाऊस आणि आत सभागृह गर्दीत खेचत महाराष्ट्रातील वेगवेगळ्या ठिकाणाहून अनेकांनी या सोहळ्याला हजेरी लावली. वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवरांना पाहुण्यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. सत्कार मूर्तींच्या कार्याला टाळ्यांच्या कडकडाट दाद मिळाली. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमास प्रारंभ झाला. मुख्य संपादक सुरेश माडकर, सहसंपादक डॉक्टर कृष्णदेव गिरी, कार्यकारी संपादक डॉक्टर सुरेश राठोड, निवासी संपादक डॉक्टर सुशील अग्रवाल यांनी सर्वांचे स्वागत केले. कार्यक्रमास पुरस्कार विजेत्यासह त्यांचे नातेवाईक, रोखठोक दैनिकचे टीम, इतर दैनिकातील वेगवेगळ्या भागातून आलेल्या पत्रकारांनी कार्यक्रमास हजेरी लावली. न्यूज चॅनल नेटवर्क सह Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.